श्री गणेशाय नम. आज आपण बघणार आहोत इको फ्रेंडली शाडू मातीचा गणपती बनवायचा. हे माझं गणपती घरीच बनवण्याचं तिसरं वर्ष. मुलं थोडी मोठी झालीत आणि ते त्यांची स्कूलला जायला लागली. त्यानंतर मला थोडा वेळ मिळायला लागला, तर त्यामध्येच मी माझ्या छोट्यापणीच्या आठवणीला जोपासते आहे आणि मला गणपती बनवायला आवडतो म्हणून मी गणपती बनवण्यास सुरुवात केली आहे. या ठिकाणी मी 4 किलो शाडू माती घेतली आहे. त्याला जवळजवळ मला 1.5 ते 1.75 लिटर पाणी लागलं आहे. मातीची पूजा करून घेतली. अशा प्रकारे ही माती छानपैकी भिजवून आपण एका प्लास्टिकमध्ये रॅप करून ठेवणार आहोत ओव्हरनाईट. हा माझा पहिल्या वर्षीचा Bappa आणि त्याचं डेकोरेशन आणि मागील जी चित्र काढलं आहे ते मीच काढलं आहे. आणि दुसऱ्या वर्षी मी शिवलिंगासोबत गणपती Bappa बनवला होता आणि मागच्या साईडला कैलास पर्वताचं डेकोरेशन केलं होतं. बघा किती सुंदर गणपती Bappa बनला आहे. पहिलं, दुसरं, हे तिसरं वर्ष आहे. तर तुम्ही ही घरी गणपती बनवता का हे मला कमेंट करून नक्की सांगा. या दोन डेकोरेशनपैकी तुम्हाला कुठलं डेकोरेशन आवडलं आणि यावर्षी मी कुठलं डेकोरेशन करू हे मला कमेंट करून सांगा. तर ओव्हरनाईटमध्ये माती छान मस्त भिजली आहे. त्यानंतर आपण एक लाकडी पट्टी घेतली आहे आणि मिठाईचा एक बॉक्स घेऊन त्यामध्ये पेपर व लोखंडी सळाख घालून त्याला लाकडी पट्टीला व्यवस्थित चिटकवून घेतलं आहे. भावना ही आज आपण मातीला आकार भेटून त्यापासून आपला लाडका Bappa बनणार आहे. तर माझ्या डोक्यामध्ये एक पाय खाली आणि एक पाय मांडीवर ठेवलेला असा Bappa होता आणि यावर्षी मला 4 हाताचा Bappa बनवायचा होता. तर बघा अशा प्रकारे मी आतमध्ये पेपर टाकून त्याप्रमाणे डिझाईन घेतली आहे. हातामध्ये पेपर टाकला नाही कारण ते बरेच बारीक होते आणि घरचा गणपती असल्यामुळे थोडा छोटाच आकार या ठिकाणी मी घेतला आहे. तर बघा अशा प्रकारे छानपैकी आपण ही मेन स्ट्रक्चर करून घेतला आहे. त्यानंतर आपण व्यवस्थित असा त्याला आकार देऊन देणार आहोत. पाण्याच्या साहाय्याने त्याला आपण प्लेन करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी यावर्षी थोडा मोठा गणपती Bappa बनवत आहे. मम्मी काहीतरी करते आहे तर मुलांनीही मध्ये मध्ये करून त्यांनीही सोबतच छोटे छोटे हे जे Bappa दिसत आहेत ते बनवले आहेत. माझ्यासोबतच तेही थोडे क्रिएटिव्ह होतात आणि मुलांना आपल्या सणाची, आपल्या उत्सवाची, आपल्या महोत्सवाची आणि विशेष आपल्या गणेशोत्सवाची ओढ असायला हवी, आवड असायला हवी. त्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि बघा अशा प्रकारे आपली बाप्पाची मूर्ती बघता बघताच तयार होत आहे. एक हात आशीर्वादासाठी तर एक हात बाप्पाचा मोदक धरण्यासाठी मी या ठिकाणी बनवला आहे. एका हातामध्ये त्याचं पाश बनवलं आहे तर एका हातामध्ये वज्रशूल म्हणजे मी या ठिकाणी बनवून घेतला आहे. तर बघा अशा प्रकारे आपण त्याला मुकुटाच्या मागच्या साईडला छान गोल लावून घेणार आहोत. नंतर आपण व्यवस्थित असा डोळ्यांचा आकार काढून घेणार आहोत. गोल थोडा छोटा झाला तर मी थोडा वाढवून घेतला आणि त्यानंतर बाप्पाची आपण डिटेलिंग पण करणार आहोत. बघा सोंडेला व्यवस्थित आकार देऊन दिला, धोत्राला व्यवस्थित आकार देऊन दिला. बारीक सारीक राहिलेल्या गोष्टींना पण आपण नीट आकार देऊन घेऊया.
गणपती Bappa आकार घेतोय आणि मनात आनंद होतोय. आगमनाची आतुरता सर्वांनाच लागली आहे, छोट्या मोठ्यांना. महाराष्ट्राचा हे अतिशय आवडता असा उत्सव म्हणजे गणेशोत्सव आता लवकरच येणार आहे. त्यासाठी ही आपली छानपैकी मूर्ती या ठिकाणी तयार आहे. तर तुम्हाला माझी आयडिया कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. यानंतरचेही व्हिडिओज लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. गणपती Bappa Moriya.